नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मिरज पूर्व भागातील प्रसिद्ध आरग येथील श्री यल्लमा देवीच्या शतक महोत्सवी यात्रेला रविवारपासून प्रारंभ झाला. सोमवारी सायंकाळी श्री यल्लमा देवीचा कीच पडण्याचा धार्मिक विधी परंपरेनुसार संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उधग आई उध म्हणत यल्लमा देवीचा जागर भक्तांनी केला. खारीक, मोती, कुंकूची उधळण करण्यात आली. सकाळी गावातून पालखी प्रदक्षिणा करण्याचा कार्यक्रम पार पडला. सकाळ सत्रात सायकल व धावण्याच्या स्पर्धा संपन्न झाल्या. सायंकाळी श्री यल्लमा देवीचा कीच पडण्याचा धार्मिक विधी परंपरेनुसार संपन्न झाला. सायंकाळी सात वाजता राधा पाटील मुंबईकर यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आरग हायस्कूल येथे शांततेत पार पडला. यात्रेनिमित्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यंदा यात्रेचे शंभरावे वर्ष असल्याने देवीच्या भक्तांना लाडू वाटप करण्यात आले. यात्रा कमिटीचे अध्यक्ष तथा सरपंच सौ मीनाक्षी कोरबू, उपसरपंच सोमनाथ चौगले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व यात्रा कमिटीने उत्कृष्ट नियोजन केले आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.